नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे संदीप कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नुकसान भरपाईची माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या संदीप कृषी सेवा केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, Maharashtra शासनाने नुकताच एक महत्त्वाचा शासन निर्णय घेतलेला आहे. जून 2025 आणि जुलै 2025 या काळात धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. तर या नुकसानीची दखल घेत शासनाने एकूण 88,96,000 रुपये म्हणजेच जवळजवळ 89 लाख रुपये अनुदान मंजूर केले आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यात 266 शेतकरी, 115.60 हेक्टर क्षेत्र, रुपये 22.2 लाख रुपये. सांगली जिल्ह्यात 157 शेतकरी, 40.79 हेक्टर क्षेत्र, तर रुपये 6.83 लाख. कोल्हापूर जिल्हा जूनमध्ये 4 शेतकरी, जुलैमध्ये 868 शेतकरी, एकूण 59.94 प्लस 0.17 लाख म्हणजे जवळपास 60 लाख रुपये. अशा प्रकारे एकूण 1295 शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. अनुदान कसे मिळणार? तर शेतकरी बांधवांनो, ही मदत DBT पोर्टलद्वारे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तुमच्या नावाचा समावेश आहे काय हे तपासण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर लाभार्थ्याची यादी प्रकाशित केली जाणार आहे. मात्र लक्षात ठेवा, एका हंगामात केवळ एकदाच अनुदान मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि हो, अशाच महत्त्वाच्या शेतीविषयक बातमी आणि मार्गदर्शनासाठी संदीप कृषी सेवा केंद्र हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.